S M star Marathi.
नमस्कार, S M star Marathi news मध्ये आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
मोर्चाला परवानगी आम्ही नाकारलेली आहे. त्या पद्धतीनं सध्या नगराध्यक्षपदाची निवडणूक सुद्धा आहे, त्यामुळं शहरामध्ये कोणत्याही प्रकारचा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी आम्ही सदर मोर्चाला परवानगी नाकारली आहे. तरी आमची पोलीस प्रशासनातर्फे सगळ्यांना विनंती आहे की जे पण आपलं काही निवेदन असेल, काही म्हणणं असेल ती आम्ही या ठिकाणी स्वीकारत आहोत. फक्त आपण आपल्याला या ठिकाणी मोर्चा पुढे नेता येणार नाही. जे निवेदन आहे ते आम्ही या ठिकाणी आपलं स्वीकारू. तुमच्या काय असतील ती भावना आमच्यापर्यंत पोहोचतील.
म्हणजे घरात शिरून माणसाला मारल्याला चालतंय.
पिंटू पिंटू जरा
घरात आहे, घरात शिरून माणसाला मारल्याला चालतंय. त्यांनी अटक करा पहिले.
जे सर्वसामान्य माणसावरती हल्ला झाला म्हणून लोक एकत्र आलेले आहेत. या लोकांनी याचं नियोजन केलेलं आहे. आता काल रात्रीपर्यंत आम्ही अर्ज काल दुपारी दोन वाजता दिला होता. कुठल्याही पद्धतीचा असं नाकारलेलं आहे आम्हाला रात्री उशिरापर्यंत कुणी सांगितलं नाही, काय सांगितलं नाही. आणि आता असं झालेलं असताना आपण हे थांबवणं योग्य नाही. म्हणजे लोक मोर्चासाठी आलेले आहेत, लोक एकत्रित आलेले आहेत या गोष्टीचा, या घटनेचा निषेध करण्यासाठी, आणि आता आपण थांबवत असेल तर ते योग्य नाही आहे.
हो, माणसं अटक केली का? माणसं अटक केली का? कुठे माणसं माणसं कुठे अटक केली का?
थांबा पिंटू,
तुम्हाला काय तुम्हाला काय झाले?
थांबा म्हणलं ना.
आम्हाला काय झालं काय?
नाही नाही, एक एक विषय असा आहे साहेब, तुम्ही मला थांबा ना जरा. एक विषय साहेब असा आहे,
तुम्ही काय करायला लागलाय नेमकं? मग त्या माणसाच्या बाजूला जावा. या बाहेर या, बाहेर या. हळूहळू बाहेर पडा, बाहेर पडा.
तुम्ही साहेब मला तिथं मोर्चाला परवानगी देणार नसाल तर मी माझी निषेध सभा हा या ठिकाणी घेणार आहे. त्यामुळे मी निषेध सभा इथं घेणार आहे. माझी सगळी लोक येत आहेत. अशा मला
खाली बसा, खाली बसा.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा Rohit दादा तुम आगे बढ़ो, Rohit दादा तुम आगे बढ़ो, Rohit दादा तुम आगे बढ़ो.
आपल्या पोलीस स्टेशनला दिलेल्या निवेदनानुसार
जरा पाठीमागे या, कॅमेरा आम्हाला धरू द्या. जरा जरा मागे सरका.
आता रोहित दादांनी जे
सरका जरा जरा मागे.
की काल संध्याकाळी रात्री बारा वाजेपर्यंत तुमच्याकडे कोणत्याही पद्धतीनं आम्हाला सूचना आल्या नव्हत्या आणि डायरेक्ट अकराच आमचं टायमिंग, तोपर्यंत देखील नाही. डायरेक्ट तुम्ही आता मोर्चा थांबा म्हणताय, कशाच काय काढलंय?
रात्री कळवलं
नाही, एक विषय असा आहे.
असं घडत नसेल साहेब, लक्षात घ्या. या- यासाठी दोन मिनिटं.
आपल्याला पाठिंबा देण्यासाठी सांगली, मिरज, कुपवाड महानगरपालिकेचे माजी महापौर, आताचे नगरसेवक मैनुद्दीन बागवान व काँग्रेस पक्षाचे जनरल सेक्रेटरी अयाज
चला मागं, आहे असं बसा खाली.
या ठिकाणी अयाज नायकवाडी यांनी इथं मार्गदर्शन करावं.
ए, बसा खाली, दादा बसल्यात. बसा खाली.
या आपल्या बैठकीसाठी असेल किंवा सभेसाठी उपस्थित असलेले आपल्या सर्वांच्या लाडके आमदार सुमनताई पाटील, आपल्या जिल्ह्याचे खासदार Vishal dada patil, अनिता काकी सगरे, बाळासाहेब बापू पाटील, आदरणीय सुरेश भाऊ, चिमन भाऊ डांगे, हयुमभाई, ताजुद्दीन भैया, विश्वास तात्या, संजय बापू पाटील, सुरेखाताई कोळेकर, साधनाताई कांबळे, सांगलीहून आलेले, मिरजहून आलेले मैनुद्दीनजी बागवान, अयाजभाई नायकवडी, महादेव काका साळुंभाऊ पाटील, हारूनभाई खतीब, शकीलभाई मुजावर, संजय बापू हजारे, दादासाहेब ढेरे सर, शंतनू भैया सगरे, अयाजभाई मुल्ला, इथे उपस्थित असणारे मला असणारे सर्व वडीलधारी मंडळी, माझे सर्व तरुण सहकारी, उपस्थित असलेल्या माता भगिनी, आज या निषेध मोर्चाची सुरुवात मगाशी आपण सर्वांनी या मंदिरामध्ये आशीर्वाद घेत चालू केला आणि काल अर्ज दिलेला असताना सुद्धा आम्ही फिर्यादीच्या म्हणण्याप्रमाणे गुन्हे दाखल केलेले आहेत आणि या मोर्चाला आम्ही परवानगी नाकारतोय असं अचानक आपल्याला सर्वांना सांगण्यात आलं, म्हणून आता आपली ही सभा इथं होतीये. अत्यंत कमी वेळेमध्ये आपल्या पक्षाच्या एका कार्यकर्त्यासाठी तुम्ही सगळेजण एकत्र आलात, त्याबद्दल मी मनापासून आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो, आभार मानतो. आपल्या सगळ्यांचं एकत्र येणं हे उद्याच्या भविष्यामध्ये गुंडशाहीला, गुंडगिरीला आम्ही घाबरणार नाही ही दाखवणारी गर्दी आज इथे सगळी जमलेली आहे. हा मतदारसंघ क्रांतिकारकांचा आहे, हा मतदारसंघ थोर पुरुषांचा आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जर क्रांती घडवायची असेल तर ती क्रांती पुन्हा घडवून दाखवू दाखवून दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, हे येणाऱ्या काळात आपल्याला सर्वांना दाखवून देण्याची आवश्यकता आहे. नगरपंचायतीची निवडणूक दोन तीन वर्षापूर्वी झाली. प्रत्येक घराघरामध्ये जाऊन आम्ही लोकांना विनंती केली, या शहरासाठी आम्हाला काय करायचं ही भूमिका आम्ही लोकांसमोर मांडली. या शहरातल्या लोकांनी बहुसंख्येनं आम्हाला पाठिंबा दिला, आशीर्वाद दिला. कुणाला अपेक्षित नव्हतं तशा पद्धतीचा निकाल लावला. सहा महिने आम्हाला सर्वांना काम करायची संधी मिळाली. सहा महिन्यामध्ये ज्या ज्या रस्त्यांच्या अडचणी होत्या, जे जे प्रश्न आम्हाला सांगितले होते, विशाल दादा फक्त रस्ते आणि गटरीसाठी बारा कोटी रुपये आम्ही सहा महिन्यामध्ये आणले. आणि मी प्रचारासाठी फिरत असताना आपण जिथं बसलोय तिथल्या मागच्या वॉर्डामध्ये मला लोक सांगायचे की पाणी सोडलं तर नळात नळ्या पडायला लागलेत, अशी परिस्थिती आहे, त्यामुळे आम्हाला पाणी योजना पाहिजे. फक्त सहा महिन्यामध्ये साठ कोटीची पाणी योजना आम्ही या शहरासाठी मंजूर करून दाखवली होती, त्यांनी चालू केली. पूर्वीचे लोक मला सांगायचे, आबा शुक्रवारी आले की सोमवारी पाणी सुटणार आहे म्हणून सांगायचे, बातम्या पोचायच्या आणि शनिवारी माणसं उपोषणाला बसायचे, पाणी सुटलं पाहिजे. ही परंपरा पिढ्यानपिढ्या इथली लोक बघतायत. लोकांना फसवायचं, खोटं बोलायचं, निवडणुकीच्या तोंडावरती लोकांना खोटं बोलून मतं मिळवायची आणि पुन्हा पाच वर्ष कुठं दिसायचं नाही, अशा पद्धतीची रीत या मतदारसंघातल्या काही लोकांची आहे. गेल्या लोकसभेला या सगळ्या प्रश्नांना उत्तर या मतदारसंघातल्या लोकांनी दिलं. आम्ही आपल्याला सर्वांना सांगू इच्छितो की येत्या विधानसभेला सुद्धा या प्रवृत्तीला उत्तर दिल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. येणाऱ्या विधानसभेला मला सांगायचं आहे.
नगरपंचायत हातातून जाते असं कळलं, त्यांच्या घरावरती काही लोक पाठवली गेली, दरवाजावरती दगड घातला गेला, लाता घातल्या गेल्या, बाहेरनं शिव्या घातल्या गेल्या. मला त्या नगरसेविकेचा घाबरून रात्री एक वाजता फोन आला. एक वाजून दहा मिनिटांना आम्ही तिथं पोलीस पाठवले, काही मुलं पाठवली, ती लोक तिथनं हाकलून लावली. मी पोलिसांना विनंती केली की रात्रभर तुम्ही तिथं थांबलं पाहिजे, माझ्या नगरसेवकाच्या अंगाला हात जरी लागला तर मी उद्या पोलीस स्टेशनला येऊन बसल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. पोलिसांनी रात्रभर त्या नगर सेविकाच्या घराला संरक्षण दिलं. रात्री काही मेळ लागत नाही, दिवसा काही मेळ लागत नाही, म्हणून पहाटेची वेळ पट्ट्यांनी निवडली. अयाजभाई या आमच्या सगळ्या प्रक्रियेमध्ये पक्षाला मदत व्हावी म्हणून मदत करत होते. पक्षाचा पदाधिकारी म्हणून पक्षाची सत्ता आली पाहिजे म्हणून प्रयत्न करणं यामध्ये काही गैर आहे का? आज मागच्या पंचवार्षिक मध्ये संविधानिक पदावरती त्यांनी काम केलेलं आहे. एका समाजाचं ते नेतृत्व करतायत. आज ते कवठेमहांकाळ मुस्लिम समाजाचे सरपंच आहेत. समाजामध्ये त्यांची पत आहे. आम्ही जुनी पद्धत बघितली होती, तीच पद्धत नवी कवठेमहांकाळमध्ये ते दाखवायचा प्रयत्न करतायत की एखाद्या प्रतिष्ठित माणसाला हात घातला तर पुन्हा सर्वसामान्य माणसं आवाज काढायचा प्रयत्न करत नाहीत असं त्यांना वाटलं असावं, म्हणून त्यांनी अयाजबाईंवर हात घालून प्रयत्न केला. घटना घडल्या घडल्या एक तासाभरात मी त्यांच्या घरी पोहोचलो. त्यांच्या आई खुर्चीवरती बसल्या होत्या. हे मला म्हणतायत की रोहित पाटील खालच्या पातळीवरती जाऊन राजकारण करतोय, महिलेला मध्ये घेतोय. एका शहात्तर वर्षाच्या महिलेला आपल्या हाताने ढकलताना तुम्हाला खालची पातळी आठवली नव्हती का? याचं उत्तर यांनी देण्याची आवश्यकता आहे. मी आज सकाळी बघितलं, एक प्रेस बाईट दिलेली आहे. खर तर एवढा मऊ आवाज ऐकून मला दया आली की नेमकं काय झालंय, मी काय चुकीचं केल्यासारखं मला वाटायला लागलं. एवढ्या मऊ आवाजात माणसं बोलायला लागली. मी आपल्याला सांगू इच्छितो,
आतापर्यंत आबांवरती हल्ला झाला. आबांच्या त्या काळातल्या सहकाऱ्यांच्या आशीर्वादाने असेल किंवा सर्वांच्या सल्ल्याने असेल, आबा शांत बसले. काँग्रेस कमिटीमध्ये आबांना मारहाण केली गेली, कारखान्यामध्ये आबांना मारहाण केली गेली. त्याच्यानंतरच्या काळामध्ये बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये आमच्यावरती दगडफेक केली गेली. नगरपंचायतीच्या निवडणुकाला हा असा प्रकार घडलेला आहे. आतापर्यंत सगळ्यांच्या सल्ल्याने आम्ही शांत होतो, सबुरीनं घेत होतो. पण माझी जुन्या जाणत्या लोकांना थोडीशी विनंती आहे की काल झालेली मारहाण कायमस्वरूपी माझ्या लक्षात राहील हे मात्र मी निश्चितपणाने सांगतो. आणि ती लक्षामध्ये राहिली का नाही हे पुढच्या एक दोन वर्षामध्ये दाखवल्याशिवाय मी सुद्धा स्वस्थ बसणार नाही. सर्वसामान्य माणसावरती हल्ला करायचा, सर्वसामान्य कार्यकर्त्याला चेपवायचा प्रयत्न करायचा. मतदारसंघामध्ये आपण संविधानिक पदावरती काम करत असताना, खासदार म्हणून काम करत असताना कुठल्याही प्रश्नाकडे लक्ष दिलं नाही. जी कामं होत होती त्या कामांच्या आडवं पडायची भूमिका घेतली. या मतदारसंघातल्या तरुण मुलांच्या हाताला काम मिळावं म्हणून आम्ही एमआयडीसी उभी करायचा प्रयत्न करत होतो. त्या एमआयडीसीच्या आडवं सुद्धा हे लोक पडले, पण तरी सुद्धा नाकावर टिचून एमआयडीसी मंजूर करून घेतली. आणि आता पुन्हा एकदा त्या एमआयडीसीच्या आडवं पडण्याचा प्रयत्न काही लोक करतायत. मी माझ्या तरुण सहकाऱ्यांच्या वतीनं सांगू इच्छितो, या हल्ल्याचा निषेध तर आहेच आहे, पण पुढच्या पिढीच्या भल्याच्या दृष्टिकोनातून जी एमआयडीसी होती त्या एमआयडीसीच्या आडवं पडाल तर याद राखा, गाठ रोहित पाटलाशी आहे. आज विशाल दादा प्रत्येक गावामध्ये फोन केले जातात. काल मी पोलीस स्टेशनला होतो, मला शहरातल्या एका भागातनं फोन आला. या शहराशी माझं नातं फार घनिष्ठ झालेलं आहे, घराघरात माझा संबंध या शहरामध्ये. गुन्हा खोटा काहीतरी दाखल केला पाहिजे म्हणून शहरातल्या एका भागा भागामध्ये यांचे काही पदाधिकारी गेले. तिथनं मला फोन आला की दादा अशी अशी इथं माणसं आलेली आहेत, अॅट्रॉसिटी घाला म्हणून सांगतात आणि आमची काही इच्छा नाही तुमच्या विरोधात कुठला गुन्हा दाखल करायची, आम्ही तो करणार नाही. मी त्यांना सांगितलं, आपण खरं घडलंय ते खऱ्यानं दाखवायचं आहे आणि जेवढं घडलंय तेवढ्याच गुन्हा दाखल करायचा आहे. त्यामुळे खोट्या पद्धतीचा गुन्हा दाखल दाखल करायला तुम्ही सुद्धा कोण येऊ नका.
अकरा हजार मताचं विशालदादा शहर आहे. एक माणूस खोटा गुन्हा दाखल करायला यांना सापडला नाही म्हणून स्वतःचा पीए यांना उभा करावा लागला. यावरून या शहरातली माणसं कुणाच्या मागात हे दाखवायला आता कुठल्या ज्योतिषाची गरज नाही. त्यामुळं ते घडलं नाही. काल रात्री मी आढावा घेत होतो तर तिथं अयाज मुल्लांनी तलवार काढली, त्यांच्या मुलानं तलवार तलवार काढून आमच्यावरती हल्ला करायचा प्रयत्न केला म्हणून अयाज मुल्लांना आम्ही कानाखाली मारले असं काही लोकांनी सांगण्याचा प्रयत्न केला. आता खरंच तलवार काढली असती तर सीसीटीव्ही फुटेज मध्ये ज्या पद्धतीनं ही पळत बाहेर पडलेली आहेत त्या पद्धतीने बाहेर पडू शकली असती का? आम्हाला जर गुन्हे खोटे दाखल करायचे असते तर अयाजबाईंच्या घरामध्ये त्यांच्या आईंना ढकललं गेलं, त्यांची पत्नी तिथं मध्ये पडली होती त्यांना मारताना. खोटे गुन्हे दाखलच करायचे असते तर त्यांना पुढे करून आम्ही विनयभंगाचा गुन्हा सुद्धा दाखल करू शकलो असतो, पण ते संस्कार आमच्यावरती झालेले नाहीत. एका माता भगिनीला समाजासमोर उघडं पडण्याचे संस्कार आमच्यावरती झालेले नाहीत. पण एका शहात्तर वर्षाच्या वृद्धेला आपण आपल्या उजव्या हाताने ढकललात त्यावेळेस कुठलं पुरुषत्व सिद्ध करण्याची गडबड तुम्हाला झाली होती मला माहित नाही. आज माझी आपल्याला सर्वांना विनंती आहे की अनेक खोट्या बातम्या आपल्यापर्यंत पोहोचवल्या जातील, खोटा प्रचार केला जाईल. मला असं कळलं विधानसभेसाठी पुण्याची आणि दिल्लीची एक पीआर एजन्सीची टीम आणली आहे. ती पीआर एजन्सी टीम कालपासून विधानसभा राहिली बाजूला याच प्रकरणाला वेगळं वळण कसं दिली यासाठी प्रयत्न करते. आमची तासगाव कवट्याची गावगाड्यातली पोरं या पुण्या मुंबईच्या आणि दिल्लीच्या टीमला बास आहे तेवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे. त्यामुळे ही निवडणूक या पुणे आणि दिल्लीच्या पीआर एजन्सी विरुद्ध तासगाव कवठेमहांकाळ मधल्या गावगाड्यातल्या पोरांच्या विरोधात असणार आहे. त्यामुळे आमची गावगाड्यातली पोरं तुम्हाला पीआर एजन्सी टीमवाल्यांना ऐकायची नाहीत. तुम्ही किती खोट्या बातम्या पसरवायचा प्रयत्न करा, या मतदारसंघातल्या लोकांना खरं काय झालं हे माहिती आहे आणि त्यामुळे आज इथल्या मोठ्या संख्येने इथली लोक इथं उपस्थित राहिलेले आहेत. यांचा इतिहास आहे. तासगाव नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पोलिसांवरती सुद्धा हात घालण्याचा प्रयत्न या लोकांनी केला.
अनेक पोलिसांना मारहाण करण्याचा प्रयत्न यांनी केला. आज यांच्याकडून सर्वसामान्य माणसं सुटत नाहीत, यांच्याकडून पोलीस सुद्धा सुटत नाहीत. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये ही प्रवृत्ती हद्दपार करण्याची जबाबदारी आपल्याला सर्वांना येणार आहे आणि आपण सर्वांनी ती करायची आहे. सहज एका माणसाला विचारलं की गेल्या पाच वर्षामध्ये खासदार म्हणून यांनी काय काम केलंय, तर मला त्यांनी सांगितलं, बाकी काय झालं काय झालं माहित नाही, पण सगळीकडे प्लॉटिंग मात्र वाढले, अशा परिस्थितीची परिस्थिती निर्माण झालेली आहे. आज आपली ही मोर्चा असेल किंवा विनंती सभा असेल, ही अंबाबाई मंदिरापर्यंत जाणार होती. त्या अंबाबाई मंदिराचं काम कुणामुळे थांबलंय याचं सुद्धा उत्तर त्यांनी देण्याची आवश्यकता आहे. त्यामुळं या महिषासुराचा वध करण्यासाठी अंबाबाई कटिबद्ध आहे आणि या अंबाबाईच्या पांढरीमध्ये कुठल्याही पद्धतीचा अहंकार खपवून घेतला जाणार नाही, ही या पांढरीतली सर्वसामान्य माणसं दाखवून देतील हा विश्वास सुद्धा मला तुम्हाला सर्वांना द्यायचा आहे. त्यामुळे माझी आपल्याला सर्वांना विनंती आहे की येणाऱ्या काळामध्ये आपल्याला सर्वांना ताकदीनं उभं राहावं लागेल. विशाल दादा काल एका प्रेसमध्ये ते बोलत असताना गाड्यातली भाऊबंदकीतली अनेक भांडणं आम्ही बघितली. भांडणं झाली तर माणसं पोलीस स्टेशनला जातात असं मला माहित होतं, पण भांडणं झाल्यावर माणसं घरी जाब विचारायला जातात आणि तिथं न्याय मागायला जातात असं मला काल सकाळी पहिल्यांदाच कळालं. खोटं काहीतरी उठवायचं आणि त्याच्यानंतर तिथं म्हणायचं माझ्या पियाला मारहाण झाली म्हणून आम्ही खोटे गुन्हे दाखल केले. रात्री कार्यकर्त्यांवरती आर्म्स ऍक्टचे गुन्हे दाखल करा म्हणून हे बसले होते, पण पोलिसांनी सुद्धा खोटे गुन्हे दाखल करून घेणार नाही अशी भूमिका घेतली. आणि आज सर्वसामान्य कार्यकर्त्यांवरती सुद्धा खोटे गुन्हे टाकले जात आहेत, फिर्यादीवरती दबाव टाकला जातोय. मी आज आपल्याला सांगू इच्छितो की येणारी विधानसभा आहे, विधानसभेच्या दरम्यान कुठल्याही कार्यकर्त्याच्या घराकडे बघण्याची हिंमत तुम्ही कराल तर गाठ माझ्याशी असेल हे सुद्धा मला तुम्हाला सर्वांना सांगायचं आहे. आणि त्याचबरोबर आणखी एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे, काय करायचं आहे ते विधानसभेपर्यंतच करून घ्या, परत काय तुम्हाला मी करून देत नाही एवढी सुद्धा जबाबदारी मी तुम्हाला देतो.
कायद्याच्या मार्गानं या मतदारसंघातली सर्वसामान्य जनता यांची गुंडगिरी मोडून काढल्याशिवाय स्वस्त बसणार नाही, हे येत्या काळामध्ये आम्ही निश्चितपणाने दाखवून देऊ. अयाजभाई, तुमच्या तुमच्या कुटुंबाबरोबर आम्ही ताकदीनं उभा आहे, पण उद्याच्या काळामध्ये कुठल्या कार्यकर्त्याकडे वाकड्या नजरेनं बघाल तर याच्या तिप्पट चौपट लोक घेऊन मी तुमच्या समोर उभा असणार आहे, हे सुद्धा मला तुम्हाला सांगायचं आहे. त्यामुळे आपण सर्वजण आज अत्यंत कमी वेळेमध्ये एकत्रित आलात, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतो. या मतदारसंघाचा इतिहास आपल्याला सर्वांना माहिती आहे आणि भविष्य सुद्धा त्याच पद्धतीने घडवायचं आहे. यासाठी सगळेजण कटिबद्ध राहूया आणि सुरक्षित तासगाव कवठेमहांकाळ यासाठी आपण येणाऱ्या काळामध्ये काम करूया, एवढीच विनंती मी आज या ठिकाणी आपल्या सर्वांसमोर करतो आणि आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करून माझं दोन मिनिटाचं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.